लढण्याचा इतिहास आमचा, हरणं रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मराठा, जिंकणं नियतीला शक्य नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाची चळवळ निर्णायक टप्प्यावरती नेऊन ठेवणारा मराठा आरक्षणाचा क्रांतिकारी समन्वयक म्हणजेच मनोज जरांगे पाटील शिवभूमी जुन्नर या ठिकाणी शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं आगेकूच करत पुढे चाललेले आहेत. आज संध्याकाळी मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत पोहोचतील अशी शक्यता आहे. पुढं बघावं तरी लाखोंची गर्दी, मागं बघावं तरी लाखोंची गर्दी, रस्त्यावरती भगव्या रंगाची जणू काही उधळणच झालेली आहे असा सर्व प्रचंड प्रदेश त्या रस्त्यावरती सध्या पसरलेला सर्वांना दिसतोय. महाराष्ट्राचा केंद्रबिंदू असलेल्या पुण्यामध्ये ज्यावेळेस मनोज जरांगे पाटीलचा ताफा जाईल त्यावेळेस लक्ष लक्ष या मराठा बांधवांसोबत करोडो बांधव त्या ठिकाणी जोडले जातील आणि तिथून पुढं घाटातून मावळ मार्गे त्या ठिकाणी मुंबईला मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा जाणार आहे. परंतु हे जरी असलं, मनोज जरांगे पाटील यांचा निर्णायक टप्प्यावरती जरी लढा आला असला तरी याच्यामध्ये अनेक सध्या वेगवेगळ्या शंका निर्माण होत आहेत. राजकारण किती जरी कुटील डाव टाकले तरीही हा मोर्चा अडताना दिसत नाहीये, या मोर्चामध्ये फूट पडताना दिसत नाहीये. कारण मोर्चाचा जो सेनापती आहे तो सेनापती प्रामाणिक आहे, मॅनेज व्हायला तयारच नाही ना. अनेक असंख्य लोक बघितली, एखाद्या गोष्टीवरती आवाज उठवता उठवता श्रीमंत झाली, तोड पाण्याला बळी पडली, अर्धा तुकडा टाकल्यानंतर इमान इतबारे मालकाची सेवा करू लागली. परंतु मनोज जरांगे पाटील हा एकमेव असा बहादर या शतकातला सापडलेला आहे जो मॅनेज होत नाही, जो पैशांना भीक घालत नाही, समाजासाठी मातीसाठी लढणारा हा माणूस या मोर्चाचा सेनापती असल्यामुळं सध्या राजकारणी अनेक डाव टाकून सुद्धा त्यांच्या हाताला हा माणूस लागत नाहीये आणि म्हणूनच या मोर्चामध्ये कोणत्याही तरी प्रकारचा घातपाताची सुद्धा शक्यता निर्माण होऊ शकते. मग तो घातपात अनैसर्गिकरित्या घडवून आणला जाऊ शकतो, त्याच्यामध्ये अनेक जणांना त्या ठिकाणी दगाफटका सुद्धा होऊ शकतो. अचानक कोणत्याही क्षणामध्ये मनोज दादा दादांना सुद्धा अटक करण्याची भाषा देखील या ठिकाणी बोलली जाऊ शकते किंवा जाती जातीमध्ये सध्या फूट पाडण्याचा कार्यक्रम सध्या सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये काही लोकांना बोलवून त्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची सुपारी अनेक वेळा दिली गेलेली आहे, आत्तासुद्धा दिली जाऊ शकते आणि याच्यामधून मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी केलं जाऊ शकतं. कारण.